तर मी तर मेलेलेच होते, त्यामुळे मला अभिनयाचा प्रश्नच नव्हता.
नो डायलॉग.
अरे ती माश
नाही, एक्सपिरियन्स मला नंतर माहेरच्या साडीनंतर alka kubal पाहिजे, तिचा छळ झाला पाहिजे आणि ती तिरडीवर झोपली पाहिजे. हे नंतर झालं सगळं.
हे आपल्या चित्रपट सृष्टीचं आहे, मेल्यावर चित्रपट चालतो मारा.
हो हो हो, म्हणजे स्टोरी अशीच जुळवून आणायची की हे सगळं झालं पाहिजे. पण त्यावेळी मला आठवतंय विजयजी, आपण तो शूट करताना आपण इंगवलीतच करत होतो आणि सनलाईट लवकर गेला.
पेढे वाटले. हो.
तुम्ही सगळ्यांनी मला सांगितलं, मी पहिल्यांदाच झोपत होते, त्यामुळे मी जरा घाबरत होते त्याच्यावर झोपायला.
याच्या आधी तुमचं असं
कधीच नव्हता असा सीन झाला. म्हणजे याला पण नाही, लेक चालली सासरला पण मी मरते, पण एक डमी झोपला होता तिरडीवर आणि सगळं ते वेगळं होतं. कधीच नव्हती वेळ आली.
पण ही रिअल झोपवलेलं त्याच्यावर.
हो हो
हो हो. आणि मला या लोकांनी सांगितलं 2-4 तासात संपेल, पण त्या दिवशी नेमकं क्लाउडी वेदर झालं, लाईटची कंटिन्युटी गेली आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला तो सीन पुन्हा सुरू करावा लागला.
पण हीच हा.
जो संपणार होता तो संपला नाही. मग दुसऱ्या दिवशी झोपताना मला तिरडीवर कसं तरी झालं, कारण ते अबीर गुलाल सुकलेली वाळलेली फुलं सगळं ते तसंच पडलं होतं तिरडीवर.
सगळं.
मग मला वाटलं मी मरण खरंच बघते, पण मी नंतर एन्जॉय केलं दुसऱ्या दिवशी. आ हा हा.
अरे ती ती मेलेली होती तिरडीवर, आलं का लक्षात?
<laughs>
पण मधून डायलॉग आला एक, अरे मला पेढा कोण देणार? अरे प्रेत बोलतोय.
<laughs> आणि अजिंक्य होता, अजिंक्य त्यावेळी.
नाही नाही, तेव्हा म्हणजे तेव्हा जसं आता किशोरी पण म्हणाली ना की तेव्हा तुम्ही तुमच्या कॅरेक्टर्समध्ये इतकं समरस झालेलं असता की बऱ्याचशा गोष्टी ह्या नंतर जाणवतात. जेव्हा चित्रपट बघितला जातो तेव्हा ते मग तुमच्या अंगात म्हणजे असं तुम्हाला फील होतं ते. Otherwise it's a matter of life, matter of fact आणि you go through it. पण आज आपण सगळे खूप छान आपला आजचा जो हे माहेरची साडीबद्दल बोलतोय, पण आज महत्वाचं म्हणजे आज विक्रमजी नाही आहेत, आज रमेश भाटकर नाही आहे, विजय चव्हाण नाही
हो ना,
विजय चव्हाण नाही आहेत,
आहेत, हे आशालता नाही आहेत,
आशालता नाही, राघवेंद्र कडकोळ,
भालचंद्र कुलकर्णी नाही,
राघवेंद्र कडकोळ नाही आहेत,
इनामदार
अलका इनामदार नाही,
इनामदार नाही आहेत. हो, ते आज या हा भालचंद्र कुलकर्णी आज खरोखरच इतक्या वर्षानंतर, मॅटर ऑफ फॅक्ट आपल्याला सगळ्यांनाच जायचं आहे, पण जेव्हा ह्या आठवणी येतात ना तेव्हा त्या सगळ्यांचा जो एक त्या कॉन्ट्रीब्युशन टू that हे आपण विसरून चालणारच नाही.
भालचंद्र त्यांचं कॉन्ट्रीब्युशन.
अप्रतिम, म्हणजे विक्रमजींनी अप्रतिम काम केलं होतं.
हो, विक्रमजींच्या जागी कोणीच असू शकत नाही असं आहे,
नाही.
ॲब्सोल्युटली,
हो हो.
हो की नाही?
हो,
म्हणजे असं
म्हणजे तो शेवटचा सीन पण त्यांनी इतका अप्रतिम केला, म्हणजे
प्रश्नच नाही.
अप्रतिम.
वादच नाही. रमेश भाटकर छान काम केलेलं, विजय चव्हाण इतका मस्त कलाकार.
हो, तो रिलीफ होता सिनेमातला.
सो ह्या लोकांनी ना म्हणजे ह्यांचा खूप मोठा हातभार आहे या चित्रपटाच्या सक्सेसमध्ये, प्रत्येकाचाच आहे, पण ह्या लोकांना विसरून चालणार नाही आपल्याला.
खरे अजिंक्य, अगदी खरं.
तुम्ही आत्ता म्हणालात ना इथे की तुमचे आणि विक्रम सरांचे पण खूप सीन बाप मुलाचे, आणि तो एक राग असतो आपल्या का तर आपल्या बहिणीशी हे व्यवस्थित वागत नाहीयेत.
हो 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 हो, राग होता. हो, या या.
सो ते सीन असतील ते मला त्याच्याविषयी एखादा सीन तुम्हाला आठवतोय विक्रम, कारण आज विक्रम सर नाहीयेत आपल्या.
मला सीन आठवत नाही एखादा, परंतु बरेच वादाचे सीन्स होते आमचे एकत्र.
हो.
आणि सी, विक्रमजींची ना एक वेगळी शैली होती. एक तर त्यांना तेव्हा ते पॉज किंग म्हणायचे, कारण ते एकदा पॉज घेतला की मला <laughs> म्हणजे हा चित्रपट सोडून एक असाच मला मिथुन चक्रवर्तीने एकदा सांगितलं होतं, आम्ही कुठल्या तरी चित्रपटाची शूटिंग करत होतो एकत्र, हा आला मिथुन रात्री, आम्ही RMLमध्ये शूटिंग होतं, तर उशीर आला, तर मीच समोर भेटलो आणि सदाशिव अमरापूरकर विलन होता आणि मी पण विलन होतो.
हो.
मला आला आणि मला, अरे तो तुम्हारे एक्टर के साथ शूटिंग कर रहा था. म्हटलं कौन? अरे वही, उसके एक पॉज में मैं दो शूटिंग करके आ गया. <laughs> पण ते आता सगळं आपण मजेत घालवूया. पण त्यांनी त्यांचा ना एक खूप नॅचरल करायचं, म्हणजे आर्टिफिशियल करायचं किंवा ओव्हर करायचं कधीच नव्हतं विक्रमजींचं. आणि एक्सेलंट, एकतर व्हॉइस क्वालिटी, बोलण्याचा
आणि डोळे जे काय बोलायचे, म्हणजे ते कोणी काही विनोदाचा भाग आणि बोलणं कोणाबद्दल हे काय सोपी गोष्ट नाही.
अप्रतिम. तेच म्हटलं.
पण विक्रमजींचं जे काही इम्प्रेशन आहे कोणाची, मी म्हणेन कोणीच पोहोचू शकत नाही. जसं आऊबद्दल आपण म्हणतो की तिने एवढं सुंदर काम केलं म्हणून मी म्हणते माझं ते ॲक्शन रिॲक्शन असतं, तसंच आहे ते.
असतं, पण that's what you
तसं विक्रमजींबद्दल बोलणारे बोलू देत काही, पण त्यांनी जे काही काम केलंय सलाम आहे त्यांना.
अप्रतिम, अप्रतिम.
म्हणजे त्यांचे डोळे बोलणं, त्यांचे डायलॉग डिलिव्हरी, आहा कमाल कमाल.
आणि विक्रम या पिक्चरमध्ये काम करायला बिलकुल तयार नव्हता आणि मला विक्रमच पाहिजे होता.
का?
तर मग मी
पण मला आता एक दिसतंय की प्रत्येक जण काम करताना काचरत होता, म्हणजे करू की नको, म्हणजे प्रत्येक जण ते बोलतोय आणि हा प्रत्येकाची कारणं वेगळी.
हा नाही नाही, त्याचं कारण वेगवेगळं होतं. मी त्याचं कारण वेगळं होतं, ते सांगतो मी
कारण वेगळं होतं.
आर्टिस्ट असल्यामुळे
तुला काय आहे ते.
मी तुमच्याकडे आहे.
प्रणाली
<chuckles>
हा
आर्टिस्ट असल्यामुळे काम करायचं होतं, पण न करण्यामागचं कारण वेगळं होतं.
कारण सांगतो आता मी, ते कारण सांगतो मी आता. मग पितांबरला घेऊन मी म्हटलं आपल्याला विक्रमच पाहिजे, कारण मराठीमध्ये माझ्या पुढं हाच
हो, आणि
येऊ.
आर्टिस्ट आहे आणि त्याच्याशिवाय दुसरं काम कोण करू शकत नाही आहे.
योग्य आहे.
मग आम्ही गेलो, ते आशा बंगलो आहे ना इथं, ती सिरियल चालू होती तिथं. तर विक्रम बसला होता पुस्तक वाचत. मी गेलो, म्हटलं विक्रम मी एकाच कॉलेजच्या आहोत, फक्त तो 4 वर्ष पुढं होता, पण कॉलेज एकच आहे.
अच्छा,
मग गेलो आम्ही 10 मिनटं बसलो, तो आपला वाचतच बसलाय, मी गप बसलोय, पितांबर गप बसलाय. अरे काय झालं? पितांबर म्हणतो अरे तुम्ही बोलत का नाही विक्रम बरोबर? अरे म्हटलं माझी ओळखच नाही आहे, तर मी काय बोलणार? मग तुम्ही काय बोलले माझ्या कॉलेजचं आहे. अरे म्हणजे कॉलेजचं आहे पण तो 4 वर्ष पुढं होता. मग ती ओळख करून दिली. मग विक्रम गोखले, अरे तू MSलाच होता? म्हटलं हो, तुम्ही 4 वर्ष पुढं होता, मी मागे होतो. आणि तुमचं म्हटलं ते नाटक बघितलं होतं, वेड्याचं घर उन्हात, ते इतकं मी मॅड झालो होतो त्या रोलवर की म्हटलं आयुष्यात कधी चित्रपट बनवला तर विक्रमला घेणार असं मी तेव्हाच ठरवलं होतं. ती वेळ आत्ता आली. मग मला 3 लाईनमध्ये स्टोरी सांग.
मग ते त्याच्यात ते चेंजेस होते ना, त्यामुळे त्याला चेंजेस आवडले ते. परत बोलला नाही पण मी नाही करणार. का रे? तर स्टोरी आवडली नाही का तुला? नाही, स्टोरी चांगली आहे, पण काय आहे, तू माझ्या कॉलेजचा आहेस, तुझं पहिलं डायरेक्शन, पहिलं पिक्चर, आणि तुला माहिती आहे मला घेतलं की पिक्चर पडतो.
<laughs> अच्छा, असं म्हणाले ना?
हां, पिक्चर फ्लॉप होतो. म्हटलं काहीतरी काय बोलतो म्हटलं. अरे खरं सांगतो. मग मी 4 वर्ष आहे का चित्रपटात दिसतो का? मग मी सिरियलमध्ये मोठ्या पडद्यावरून मी छोट्या पडद्यावर का आलो?
असं म्हणाले तो.
हां, कारण इंडस्ट्रीने मला वाळीतच टाकलंय.
हो.
अरे
तर मी म्हटलं असं कसं विक्रमजी, तुमच्या एकट्यामुळे पिक्चर पडतं हे मला काय पसंत नाही.
बरोबर.
तुम्ही हे नाही रे, मी सांगतो तुला, माझ्या इथे शिक्काच मारलाय मराठी इंडस्ट्रीने, हां, की विक्रमला घेतला की पिक्चर पडला.
बाकीच्यांना घेऊन 200 200 आठवडे चालतात.
हां, सांगतो तुम्हाला. हां, तर पडतो. तर मी म्हटलं नाही, मला काय मान्य नाही, मी तुम्हाला घेणार काही झालं तरी. आणि तुमचं हे म्हणणं आहे ना, एका माणसामुळं पिक्चर पडतो, आर्टिस्टमुळं, तर एका आर्टिस्टमुळं जसा पिक्चर पडत नाही ना, तसा एका आर्टिस्टमुळं तो चालत पण नाही.
चालतही नाही. अगदी बरोबर म्हणा.
बरोबर आहे.
हां, आणि हा चित्रपट म्हटलं जर आता तुम्हाला म्हटलं मी प्रश्नच विचारतो, जर तुमच्यामुळं जर पिक्चर पडत असेल आणि हा पिक्चर जर उद्या चालला तुफान, तर तुमचं काय म्हणणं आहे, तुमच्यामुळं चालला असं बोललो मी.
हां, हां, हां.
क्या बात.
मग तिथं चक्रावला जरा, माझ्यावर एवढा विश्वास आहे तुझा? मग म्हटलं तुम्हाला सेल्समनशिप किती वेळ झालाय करतोय त्या, हा? मग तो अच्छा ठीक आहे चल, ॲग्री झाला आणि फायनल झाला. मग तो करायचं ॲग्री केला त्याने.
एक प्रश्न त्यांना मला विचारायचा आहे.
हां
पण कोंडके बॅनर एक वेगळ्या घाटणीचे सिनेमे बनवायचे, म्हणजे तिथून तुम्ही maherchi sadi हे का बनवलं, हे मला खरंच एक.
हां, ते बऱ्याच लोकांनी मला विचारलं हे की बाबा दादा कोंडके तुमचे चुलते
हां. हां.
पण दादांनी पण विचारलं होतं, if I'm not wrong ना, दादांचा हेच होता.
सोंगाड्यापासून, हां ते आहे ना, सांगतो ना पुढे सांगतो ना.
हा.
तर सगळे दादा कोंडकेंचे पिक्चर सगळे कॉमेडी आहेत आणि त्या इन्स्टिट्यूटमधून एक डायरेक्टर येतो, तर तो पण तशाच पद्धतीचा पिक्चर बनवणार,
हां.
बनवणार, बरोबर.
दुसरं काय बनवणार? मग तुम्ही एकदम ईस्ट वेस्ट असं कसं काय पिक्चर बनवून, ते एकदम एकदम धो धो हसायचं पिक्चर, इथं धो धो रडायचं पिक्चर, हे कसं काय?
हं.
एकदम कॉन्ट्रास्ट.
तर मी म्हटलं त्याला काय आहे, काही लोकांचा जन्मतःच स्वभाव असा असतो की तो बदलत नाही. आणि मला सिरियस पिक्चर आवडतात, मला रडायला आवडतं स्वतःला, त्यामुळं मला कॉमेडीकडं मी गेलोच नाही त्या भागात.
हो.
आपल्याला जे आवडतं ते आपण करावं. जसं आपल्याला जेवणात एखादी भाजी आवडली तिथं आपण रिपीट घेतो, जे आवडत नाही तिला हातच लावत नाही. तसं म्हटलं मला सिरियस पिक्चर आवडतात म्हणून मी हा विषय घेतला, maherchi sadi.
पण दादांना पिक्चर हा जसा आहे ह्याचं रिमार्क आहे ना की माझ्या नावावर एक फ्लॉप पडला, तर दादांनी सुद्धा मला पिक्चर बॉम्बे लॅबमधून आले आणि त्यांचे रायटर मुजुमदार आणि हे, आणि तिथं बॉम्बे लॅबमध्ये बोलले, हा छान छान पिक्चर बनवला सगळ्यांच्या समोर, छान पिक्चर आहे आणि आपला खर्च तर निघून जाणार.
हो. दादांचा. हो, खरं, दादा तेच म्हणाले होते.
तर मी म्हटलं अरे पहिल्या पिक्चरमध्ये खर्च निघत असेल तर 50% सक्सेस आपल्याला आहे.
आहे.
हा, मी घरी आलो, जेवलो, खुश होतो. तेवढ्यात फोन आला, अरे जरा इकडे आहे रे, तुझ्याशी बोलायचं आहे. अरे बापरे, म्हटलं अजून जरा शाबासकी मिळत.
कोणाचा फोन आला? हा कोणाचा फोन?
दादांचा.
दादांचा, दादांचा.
दादांचा. ओके.
मग गेलो बा, ते मुजुमदार रायटर त्यांचे बसले होते. बस मी तिथं तुला आहे ना तुझा अपमान होऊ नये किंवा वाईट वाटू नये म्हणून म्हटलं की चांगला पिक्चर आहे, असं आहे, खर्च निघेल वगैरे. पण काय रे पिक्चर.
आई गं.
मला माहिती आहे, मला बोलले.